मुंबई गोवा महामार्गावर कसाल पुलाजवळ बेळगाववरून दिल्लीकडे जाणारा मालवाहू ट्रक पलटी झाला आहे. सकाळी साडेसहाच्या सुमारास कसाल पुलाजवळ मोठे वळण आहे. त्या वळणावर चालकाचा ट्रकवरील ताबा सुटल्याने ट्रक रस्त्यावर पलटी झाला. ट्रकमध्ये चालक व क्लीनर अशी दोन माणसं होती. चालकाच्या हाताला तर क्लीनरला किरकोळ जखमी झाला असून त्यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. महामार्ग पोलिसांनी त्या ठिकाणी धाव घेत ट्रकमधील माल रस्त्यावर बाजूला करत वाहतूक चालू केली. Sunil Achrekar, Konkan live breaking, Kasal.